4,000 रुपयांची लाच स्वीकारताना ST बस डेपोतील सुरक्षा अधिकाऱ्यास अँटी करप्शन ब्युरोनं रंगे हात पकडला आहे.
बस डेपोतून केलेली बदली रद्द करण्यासाठी 4,000ची लाच स्वीकारणाऱ्या महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाच्या सुरक्षा आणि दक्षता अधिकाऱ्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलं. महेंद्र शिवाजीराव टापरे, वय 45 वर्ष, पद सुरक्षा आणि दक्षता अधिकारी, राज्य परिवहन विभाग सोलापूर, वर्ग 2, मूळ राहणार Sun Universe apartment, flat number I 701, Nare, Pune, सध्या राहणार शासकीय विश्रामगृह, राज्य परिवहन विभाग सोलापूर यांना अँटी करप्शन विभागानं ताब्यात घेतलं. यातील तक्रारदार हे महाराष्ट्र माजी सैनिक महामंडळ मेस्को या सुरक्षा एजन्सी अंतर्गत सुरक्षा रक्षक या पदावर नोकरीस असून सध्या ते अक्कलकोट बस आघाडीचे सुरक्षा रक्षक म्हणून नेमणुकीस आहेत. यातील टापरे यांनी तक्रारदार यांची अक्कलकोट बस डेपोतून बदली करून त्यांच्याऐवजी नवीन सुरक्षा रक्षकाची नेमणूक करण्याबाबत लेखी पत्र दिलं. त्यामुळे तक्रारदार यांनी टापरे यांना भेटून सदरची नोटीस रद्द करण्याबाबत विनंती केली असता टापरे यांनी तक्रारदारांना सदरची नोटीस रद्द करण्याकरता 5,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 4,000 रुपये लाचेची रक्कम स्वतः स्वीकारली. यामुळे रंगेहात पकडण्यात येऊन त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.